नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शिरपूर तालुका पोलीस गस्तीवर असताना एका कारबाबत त्यांना संशय आल्यानंतर त्यांनी वाहन थांबविण्याचा इशारा करता चालकाने पोलिसांना पाहून वेगाने गाडी पळवल्याने पोलिसांनी पाठलाग केल्यानंतर आरोपीने शिरपूर शहरातील एका लोकवस्तीत वाहन सोडून पळ काढला. पोलिसांनी तात्काळ वाहन शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात आणून पंचांच्या समक्ष वाहनाची तपासणी केली असता त्यात 4,31,900 रुपये किमतीचा 43 किलो गांजा आढळून आला, तर 3 लाखांची कारही जप्त करण्यात आली. पोलीस कॉन्स्टेबल सुनील पवार यांच्या तक्रारीवरून अज्ञात वाहन चालक विरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.